नमस्कार, मी अमृत. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक आदर्श शिक्षिका ते कोल्हापूर जिल्ह्यातील एक कोजीमाशी पतसंस्थेच्या संचालकपदी निवड झालेल्या सन्माननीय शितल हिरेमठ मॅडम यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमाकडे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
स्पीड न्यूजच्या या व्यासपीठावर आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आपण एक शिक्षिका आहात आणि तिथूपासूनचा आपला कोजी माशीचा संचालकापर्यंतचा जो प्रवास आहे, तर हे शिक्षिका बनण्याचं स्वप्न तुमचं लहानपणापासून होतं की एखादा प्रसंग तुम्हाला या प्रवासापर्यंत घेऊन आला?
थोडंसं बोलण्याचं कौशल्य लहानपणापासून असल्यामुळं एक बोलण्याच्या क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं असं होतं. तशी दोन तीन क्षेत्र खुणावत होती. अभिनयाचं अंग असल्यामुळं थोडंसं अभिनय क्षेत्रामध्ये जावंसं वाटत होतं, पत्रकारिता करावीशी वाटत होती आणि तिसरं म्हणजे शिक्षकी पेशाकडं नंतर लक्ष होतं. पण थोडंसं घरातल्यांनी पाठीमागं लागले आणि तो काळ असा होता की थोडा माझा स्वभाव, त्यानंतर चित्रपटसृष्टीचा तो काळ, या सगळ्याच्या अनुषंगानं या क्षेत्राकडं घरच्यांनी जास्त कल दिलं आणि थोडी आई शिक्षकी पेशामध्ये असल्यामुळं तो प्रभाव होता. त्यामुळं डोक्यामध्ये तीन मधलं होतं आणि तिसरं हे क्षेत्र आपसूक जवळचं वाटलं,
आणि त्यामध्ये अगदी करिअर घडलेलं आहे.
घडलं.
हरकत तुम्ही एक शिक्षिका आहात आणि विद्यार्थ्यांच्या बाई असं म्हटलं जातं, कारण लहान लहान मुलं जे आप बाई बाई म्हणून ओळखत असतात, तर अनेक विद्यार्थी तुम्ही जे घडवलेले आहात, तर ते विद्यार्थी घडवण्यापाठीमागं एक विद्यार्थी आईनंतर शिक्षक हा दुसरा गुरु असतो आणि या गुरुचं स्थान हे उच्च स्थानी असतं.
बरोबर.
आणि अशा वेळी त्या विद्यार्थ्यांचं, घडलेल्या विद्यार्थ्यांचा एक गुरु म्हणून एक इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली म्हणा शुभेच्छा किंवा आशीर्वाद हे मिळत असतात. पण या पद्धतीनं तुमच्या आयुष्यामध्ये जे घडलेलं चांगले प्रसंग आहेत किंवा तुमचं जे जीवन प्रफुल्लित झालेलं आहे, या जीवनाबद्दल किंवा शिक्षकी पेशाबद्दल तुम्ही किती प्राऊड फील करता?
नाही, आज आजच्या या घडीला म्हणाल तर खूप समाधानी आहे. अभिमानापेक्षा आपण म्हणतो ते आंतरिक समाधान शिक्षकी पेशाचं मनापासून अनुभवती आहे. कारण जवळजवळ आता चोवीस वर्ष झाली या पेशामध्ये आहे मी आणि एक एकवीस वर्ष झाली प्रायव्हेट हायस्कूलमध्ये कार्यरत आहे. तर प्रायव्हेट हायस्कूल आणि तवनाप्पा पाटणे या आमच्या दोन शाखेमध्ये काम करत असताना जेव्हा कुठं कुठं जाईन तेव्हा तेव्हा आम्ही मुलांना ओळखत नाही, पण ती मुलं येऊन जेव्हा नमस्कार करतात आणि तुम्ही मला या वर्गात हा विषय शिकवायला होता हे सांगतात. आणि त्याहीपेक्षा आत्ता बदललेला काळ बघता तर मुलांच्या कला न घेण्याचा हा काळ आहे. पूर्वी असं होतं की आपण मुलांना सांगत होतो ती ऐकायची, पण आत्ता मुलांच्या कला न घेत असताना त्यांना त्यांच्या चुकणाऱ्या ट्रॅकवरून परत योग्य ट्रॅकवर आणत असताना, खूप बोलून त्यांच्याशी संवाद साधून आणत असताना जेव्हा तेव्हा परत ते आपल्या योग्य ट्रॅकवर येतात आणि आपल्याला मानतात किंवा सांगतात. म्हणजे फार नाही, गेल्याच वर्षी दहावीचा वर्ग होता आणि जेव्हा सेंड ऑफला मुली म्हटल्या की तुम्ही शिक्षिका नाही तर आमच्या दुसऱ्या आईच आहात, ही जेव्हा वाक्य येतात तेव्हा आतून एक समाधान आहे की आज मी शिक्षिका आहे आणि शिक्षिकेपेक्षाही मुलांना घडवत असताना माझ्यातली आई त्यांच्यापर्यंत पोहोचते याचं समाधान वाटतंय.
क्या बात आहे. मग तुम्ही म्हटलात की पहिला काळ वेगळा होता आणि आत्ताचा काळ वेगळा आहे, की त्यावेळी मुलं सांगायची, आपण शिक्षक सांगायचे आणि मुलं ऐकायची. तर मला असं म्हणायचं आहे की शिक्षकांचा धाक थोडासा जास्त असतो म्हणजे, आणि शिक्षकांची भीती एक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये वेगळी असते, आणि शिक्षिका ज्या असतात, बाई ज्या असतात, त्यांचं थोडंसं जो भीती असते ती कमी असते.
हां, निश्चितच.
मग तुमच्या पर्सनॅलिटीकडे बघून किंवा तुमच्या ज्या व्यक्तिमत्वाला किंवा तुमचा जो शिस्त लावण्याची तुमची जी पद्धत आहे ती तुमची कशा पद्धती असते शाळेत?
नाही, शंभर टक्के तुम्ही जर विचाराल तर एक कडक शिक्षिका म्हणूनही बघतात आणि एक मायाळू मॅडम म्हणूनही प्रतिमा आहे. म्हणजे परवा प्रायव्हेट हायस्कूलचा आमचा यवतमाळला रोलबॉलमध्ये राज्यात तिसरा क्रमांक आला. तर त्या मुलींची केअरटेकर म्हणून मी जेव्हा गेले तर जाण्याआधी मुलींचा असा, अरे बापरे, आता हिरेमठ मॅडम आपल्याबरोबर येणार आहेत, त्या नकोत आपल्याला, त्या काही करूच देणार नाहीत.
क्या बात है. बरोबर.
आणि गेल्यानंतर पहिल्याच दिवशी मुलींचं म्हणणं जे पडलं की मॅडम आम्ही तुम्हाला खूप घाबरत होतो, आम्हाला वाटलं होतं तुम्ही आता आम्हाला बोलूही देणार नाही. म्हणजे वर्गातल्या दंगा करू न देता शिस्तबद्ध ठेवणाऱ्या शिक्षिका या बाहेर आल्यावर जूनला बदली झाली आहे, त्यामुळे त्यांना माहीत नव्हतं. तर त्या म्हटल्या तुम्ही इतक्या फ्री होऊन आमच्याशी मिसळून जाल हे आम्हाला वाटलं नव्हतं.
बरोबर आहे.
तर दोन्ही भूमिका म्हणजे जसे घरामध्ये आपल्याला एक पालक म्हणून कडकही राहावं लागतं काही ठिकाणी आणि त्यांना वळण लावण्यासाठी, आणि काही वेळेला त्यांच्यातलंच एक मूल होऊन राहावं लागतं.
बरोबर.
या दोन्ही भूमिका मला समरसतेने जमतायत असं जेव्हा मी माझं आत्मपरीक्षण करते तेव्हा वाटतं, आणि कधी कधी त्याची पोचपावती विद्यार्थ्यांकडनं मिळते, तो खरा समाधानाचा क्षण असतो.
अगदी बरोबर. आम्हाला जे अपेक्षित उत्तर होतं ते अपेक्षित उत्तर तुमच्याकडून मिळालेलं आहे. तुम्ही म्हटलात की वक्तृत्वाची जी आवड होती ती लहानपणापासून होती, अगदी तुमचे आई वडील शिक्षकी पेशामध्ये असल्यामुळे त्या क्षेत्राकडे तुम्ही होतात. जे वक्तृत्व आहे किंवा संवाद कौशल्य आहे हे तुम्ही लहानपणापासून जपत गेलेला आहात, त्याचा नेमका एक आदर्श पर्सनॅलिटी कशी असावी? आम्ही म्हणतो की हिरेमठ मॅडमांच्यासारखी पर्सनॅलिटी सगळ्यांची असावी की आपण प्रत्येकाला वाटतं, तर तशा प्रकारे ह्या जे संवाद कौशल्य आहे, वक्तृत्व आहे, त्याचा तुमच्या आदर्श व्यक्तिमत्वाशी काय किती कितपत फायदा झालेला आहे किंवा संबंध काय?
धन्यवाद. पहिल्यांदाच आदर्श व्यक्तिमत्व म्हटल्यामुळं, पण संवाद कौशल्याचा एकूणच म्हणजे माझ्या प्रोफेशनल आणि पर्सनल या दोन्ही पातळीवर मला खूप काय म्हणतो उपयोग झालेला आहे.
कारण मुलांच्या मनापर्यंत पोहोचायचं असेल तर समोरचं मूल ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीचं संभाषण तुम्हाला करता यायला पाहिजे आणि त्यासाठी तुमच्याकडं भाषा, शब्द असणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
आणि आपण म्हणतो ना, शब्द हेच खरे असतात की जे खरे वारही करतात आणि मलमपट्टी पण करतात.
बरोबर.
त्यामुळं या आज जी काही शीतल हिरेमठ किंवा शीतल पूर्वीची शीतल स्वामी डेव्हलप होऊन आज हिरेमठ म्हणून, शीतल हिरेमठ म्हणून, म्हणजे मगाशी तुम्ही म्हटलात तसं विद्यार्थी ते शिक्षिका आणि शिक्षिका ते संचालिका, आजचं माझं संचालिका पदही बरचसं हे माझ्या बोलण्याच्या कौशल्यावरच असावं असं मला वाटतं.
बरोबर. म्हणजे म्हणतात शब्दांनीच जोडली जातात मने आणि शब्दांनीच पेटवली जातात घरे.
घरी.
हे अगदी खरं आहे. आणि ज्या ज्यावेळी आम्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला एक प्रमुख व्याख्याते म्हणून किंवा प्रमुख पाहुणा म्हणून आमच्या आदर्श शाळेमध्ये देखील तुम्हाला पाहिलेलं आहे, तर अशा वेळी हा तुम्हाला जो वक्तृत्वाचा जो फायदा आहे तो त्या पद्धतीने तुम्ही एक गेस्ट म्हणून जाता तर त्याच्या स्पेसवरती त्याचा तो तुम्हाला जीवनामध्ये फायदा झालेला आहे. मला तुम्हाला या निमित्तानं असं विचारायचं आहे की कोजी मासीचे तुम्ही संचालक आहात आता, आणि निवडणूक म्हटलं की ही सगळ्यांची रेलचेल असते किंवा सगळ्यांचा एन्जॉय असतो, अगदी उमेदवारापासून ते कार्यकर्ते असतात, या कार्यकर्त्यांच्या पर्यंत ही सगळी मौज मजा असते.
बरोबर.
पण मला विचारायचं की हे सगळं असताना देखील तुम्ही स्वतः मात्र घरचा टिफिन घेऊन येत होता, हे खरं आहे का? आणि त्याच्या पाठीमागचं काय नेमकं रहस्य आहे?
हो, तसं आहे. एक याचं महत्त्वाचं कारण म्हणजे प्युअर व्हेजिटेरियन आहे. बऱ्याच ठिकाणी आपण व्हेज नॉनव्हेज एकत्र असतं, पण एक बालपणापासूनचा संस्कार आहे, ज्या घरात दिलं तिथं तर म्हणजे पूर्णतः धार्मिक वातावरण आहे, त्यामुळं स्वतःचा डबा मी स्वतः नेतच होते. आणि दुसरी गोष्ट की मिस्टर जे आहेत ते पूर्णतः पाठीशी होते यात.
बर,
आणि एखादा पुरुष जेव्हा खंबीरपणे माझ्या मागं उभा आहे तर त्याच्या मनाचा रस्ता ज्या पोटातून जातो ते पोट सांभाळणं माझं कर्तव्य आहे, म्हणूनही डबा घेऊन जात होते.
अगदी बरोबर.
आणि विशेषतः घरचं जेवण खावं या हा एक महत्त्वाचा हेतू.
बरोबर. ह्या दोन्हीही प्रश्नांच्या उत्तरांच्याकडे मी थोड्या वेळाने जाणार आहे, पण तत्पूर्वी तुम्हाला असा प्रश्न विचारेन की सर देखील एका शाळेचे मुख्याध्यापक आहेत, मोठ्या शाळेचे, आणि त्यांच्या विचारप्रमाणे आपण दोघांचे हे जी जो संसाराचा गाडा आहे तो दोन्ही चाकांच्या वरती अवलंबून आहे.
बरोबर आहे. हो.
तर शाळेचा सरांचा इतका मोठा व्याप आहे, म्हणजे तितकाच वेळ देखील द्यावा लागतो, पण सर तितका कुटुंबासाठी वेळ कधी कधी देत नसतील अशी कधी तुमची कुरकुर आहे का, किंवा त्याच्या पाठीमागं तुमचं?
नाही, एक पत्नी म्हणून सर ही कुरकुर प्रत्येकीची असते तशी माझी असते, पण थोडंसं मी समजून घेतलेलं आहे की नुसतंच शाळा नाही तर त्यांना समाजकारणाची सुद्धा आवड आहे.
बरोबर
कोल्हापूर जिल्हा जंगम समाजाचे ते सचिव आहेत, त्यामुळं मे महिन्याची मिळणारी सुट्टीसुद्धा वीस दिवसाचं नि निवासी शिबिर घेण्यामध्ये ते घालवतात. आणि जसं लग्न झाले तसं त्यांनी मला त्यात थोडंसं रुळवलंय, रुळले म्हणत नाही, त्यांनी रुळवलंय मला.
बरोबर बरोबर बरोबर
पण एकूण त्यांचा स्वभाव बघता थोडी ॲडजस्टमेंट मी केली. पण जिथं घराची खरी कर्त्या पुरुषाची गरज असते तिथं सर कायम हजर आहेत. म्हणजे आता तुम्ही मगाशी म्हटला कोजीमाशीचा जर प्रवास, प्रचाराचा प्रवास एक कार्यकर्ता म्हणून, एक उमेदवार म्हणून पाहिला असेल तर पाठीशी कायम ते होते, जिथं जाईल तिथं ते सोबत होते. म्हणजे हाच असा नव्हे तर पूर्वी जेव्हा मी लग्न होऊन आले तर काही ठिकाणी निवेदनाचे कार्यक्रम यायचे, संध्याकाळचे असायचे आणि त्यावेळेला अजून सर पगारही नव्हते. त्यामुळं नुसता आवड म्हणून नव्हे तर त्यावेळी ती पैशाची निकड म्हणून कार्यक्रम करणं गरजेचं असायचं.
बरोबर गरजेचं,
पण सर दिवसभर शाळा करून संध्याकाळी मला टू व्हीलरवरनं बऱ्याच ठिकाणी खेडेगावामध्ये घेऊन जायचे आणि आजही जिथं गरज आहे तिथं ते उपलब्ध असतात. हां, आता क्वचित कधीतरी असे प्रसंग येणार, त्यावेळी थोडी कुरकुर होते, त्याशिवाय गाडा तो पुढे जात नसेल.
अगदी बरोबर.
<laughs>
म्हणजे हे जिथं संसार आहे तिथं हे छोट्या मोठ्या कुरघोड्या ह्या किंवा जे काय छोटे मोठे प्रवास आहेत ते सुरू असतातच.
कुरकुर
अगदी खरं आहे. हेच महत्त्वाचं आहे. जिथे म्हणजे जिथं संयम आहे, जिथं आदर आहे, जिथं आपण दुसऱ्याला आदराने बोलून ज्यावेळी समोरच्याला म्हणतो आपण, ज्याला म्हणतो की नम्रता आहे, ही नम्रता ज्या ठिकाणी आहे तिथं आपलं आयुष्य सुखकर आहे असं म्हटलं जातं.
आहे.
आणि हाच नेमका जो गुण आहे तो आमच्या या व्यासपीठाच्या माध्यमातून आम्हाला प्रेक्षक वर्गांना सांगायचा आहे. आता तुमचा ह्या शिक्षक पेशापासूनचा जो प्रवास आहे, कोजीमाशी संचालक आहात, तर आणखी पुढे तुम्हाला कोजीमाशीचे चेअरमन वगैरे होण्याची काय इच्छा आहे किंवा ध्येय आहे, किंवा शिक्षक आमदारपर्यंत तुम्ही जावात, किंवा आणखी वरची पुढची पदं आहेत शिक्षक आमदार बरोबर जे आपले विधानसभेमध्ये जे काही पदं आहेत तिथेपर्यंत जाण्याची काय ध्येय आहेत का?
सध्या ह्या घडीला असा काही विचार नाही आहे. हां, कोजी मासीच माशीचं चेअरमन पद म्हणाल तर आहे स्वप्न, फक्त पूर्णत्वाला कसं जाईल, कारण कोजीमाशीची एक महिला चेअरमन व्हावी ही मनस्वी इच्छा आहे आणि ती ती जर माझ्या रूपानं मिळत असेल तर मलाही आवडेल. पण एकूण परिस्थिती आणि काळ कसा येईल हे आपण सांगू शकत नाही, कारण हे पद तसं अभिमानाचंही आहे आणि प्रत्येकाला वाटणार की आपणही त्याचे दावेदार व्हावं.
अगदी बरोबर
त्यामुळं एक संघ असा आम्ही, तुम्ही पाहिलं असेल तर निवडणुकीला आम्ही शून्य म्हणजे शून्य विरुद्ध एकवीस असे एकवीसच्या एकवीस आम्ही आलेलो आहोत आणि एकवीसच्या एकवीस एकसंघ आहोत.
बरोबर आघाडी घेतलेली होती.
म्हणजे जो कोणी चेअरमन होतोय तो आमच्यातलाच होतोय आणि तो आमचाच भाग आहे, म्हणजे आमच्याच स्वाभिमानी सहकार आघाडीचं एक अंग आहे. कोणीही झालं तरी समाधान तितकंच आहे. पण आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट घडली तरी ती आपल्या बाबतीत घडली तर तो जास्त आनंदाचा क्षण असतो. आनंद सगळ्यांच्याच बाबतीत आहे, पण तुम्ही जो प्रश्न विचारलाय तर या स्पीड न्यूजच्या माध्यमातून तो तिथंपर्यंत पोहोचला आणि जर भविष्यात मला मिळालं पद तर नक्कीच मी स्पीड न्यूजचे आभार मानेन.
आभार स्वीकारेन, हरकत नाही.
<laughs>
आता ज्या पेशामध्ये तुम्ही आहात कोल्हापूर जिल्ह्यातील जे शैक्षणिक व्यासपीठ बघितलं, शैक्षणिक हे क्षेत्र बघितलं, तर तुमची शाळा सोडून, तुमचे सर सोडून या सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक आदर्श शिक्षक असं कोण आहे असं तुम्हाला सांगावंसं वाटेल? तुमचे सर सोडून किंवा तुमच्या शाळेतले शिक्षक सोडून एक आदर्श शिक्षक तुमच्यासमोर कोण आहे सध्या ह्या चालू घडीमध्ये?
नाही, तसं एखादं नाव घेणं अवघड आहे, कारण खूप लोक आपापल्या क्षेत्रामध्ये खूप काही काम करतायत. आता ज्यांची नावंसुद्धा मला माहीत नाही आहेत असेही काही शिक्षक आहेत. कालच सरांची आणि माझी चर्चा झाली. सुर्वे म्हणजे आपटेनगरच्याही पुढे एक छोटीशी प्राथमिक शाळा एका शिक्षकाने डेव्हलप केले, जे कोल्हापूरच्या बाहेरून आलेत. आता त्यांचं आडनाव विचारलं तर मला माहीत नाही, पण त्यांनी म्हणजे चार पाच विद्यार्थ्यांपासून बालवाडीला असलेल्या आज अडीचशेपर्यंत शाळा नेलेली आहे. अडीचशे विद्यार्थी तिथं शिकतायत आणि सगळे सक्षम आहेत.
बरोबर.
त्यांना मलखांबचं ट्रेनिंग द्यावं म्हणून ते सरांना भेटायला आले होते.
बर
मग आता स- माझी चर्चा झाली, पण त्यांचं सरनेम नाही माझ्या लक्षात राहिलं. महानगरपालिकेची शाळा आहे सरांनी अशी डेव्हलप केली.
बरोबर.
असे बरेच. आता आर वाय पाटील सरांची शाळा बघितलात तुम्ही, मुख्याध्यापक संघाला सचिव आहेत ते, त्यांचे आदर्श हायस्कूल जे आहे बघितलं तर तेही छोट्या एका ह्याच्यामध्ये त्यांनी खूप छान घडी बसवलेली आहे, तिथं असतील. किंवा आता माझ्या शाळेतले तुम्ही सांगायचे नाही म्हणताय म्हणून, नाहीतर तिथं असलेले बऱ्याच शिक्षकांची नावं माझ्यासमोर आहेत.
म्हणूनच तर तसा प्रश्न मी केलेला आहे.
<laughs> आणि असे खूप शिक्षक आहेत, म्हणजे नावं घेता येणार नाहीत मला, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये आज डिव्होटेडली काम करणारे शिक्षक आहेत.
बरोबर.
आणि मी मगाशी बदलत्या परिस्थितीत म्हटलं तसं विद्यार्थ्यांची मानसिकता ही खूप वेगळी बनलेली आहे. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांना घडवणारे खूप चांगले शिक्षक आपल्या आजूबाजूला आहेत.
खूप शिक्षक आपल्यापर्यंत त्यांची माहिती पोहोचली नसेल.
असं
हा विचारण्याचा उद्देश असा होता की तुम्ही ज्या शाळेमध्ये आहात त्या शाळेमधील शिक्षक तर आपल्याला परिचयाचे असतातच, पण अजूनही काही आदर्श शिक्षक असे आहेत जे आदर्श शाळा घडवण्यापाठीमागं किंवा आदर्श समाज घडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि त्यांचा आदर्श आपण घ्यावा आणि त्या माध्यमातून आपल्याला काय वेगळेपण देता येईल का आपल्या विद्यार्थ्यांसाठी, शाळेसाठी, यासाठी हा प्रश्न होता.
खूप खूप आहे. हो हो
एकंदर ही परिस्थिती जर बघितली की चित्र असं कधी कधी इमेज येते गुगलवरती, प्रायव्हेट म्हणजे जे गव्हर्नमेंटला शिक्षक आहेत त्यांची त्यांच्या शाळा, आता आपण तुम्ही प्रायव्हेटला आहात, ती शाळा देखील मोठीच आहे, पण थोडंसं आपण बाजूला जाऊया.
बरोबर,
जे गव्हर्नमेंटला शिक्षक आहेत त्यांचे जी राहण्याची व्यवस्था आहे, जे घर आहेत, बंगला आहे, त्याची उच्च आहेत आणि त्यांच्या शाळा ज्या आहेत त्या अतिशय अगदी साध्या आहेत.
अगदी साधे झालेले आहेत.
तिथं उन्हाळ्यामध्ये म्हणजे फार परिस्थिती, पावसाळ्यामध्ये पावसाचं पाणी खाली पडतं किंवा इतर जी बिकट परिस्थिती त्या त्या परिस्थितीमध्ये त्या मुलांना सामोरं जावं लागतं, किंवा ज्या ज्या प्रायव्हेट शाळा आहेत त्यांच्या बिल्डिंग उच्च आहेत आणि त्यांची घरं मात्र अगदी बिकट परिस्थितीमध्ये आहेत.
बरोबर.
ही परिस्थिती आहे, परिस्थिती बदलण्यासाठी नेमकं तुमचे काय काय तुमचे विचार असतील का, किंवा ह्या भविष्यामध्ये याच्यामध्ये काय बदल होतील काय?
नाही, बदलती शैक्षणिक धोरणं याला कारणीभूत आहे. तुम्ही जी मोठ्या शाळा म्हणतायत त्याचे इन्व्हेस्टर्स बघितलात तर तेही तितक्याच ताकदीचे आहेत, म्हणजे जे फाउंडर मेंबर असतील ते.
हां,
आणि दुसरे त्यांची फीज, म्हणजे पालक तिथं फीज देऊनच घालतायत, त्यामुळे ते इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना जमतंय. आणि ज्या मराठी माध्यमाच्या शाळा तुम्ही म्हणताय, म्हणजे असंही म्हटलं जातं की या शिक्षकांचे पगार भले मोठे आहेत आणि शाळा छोटी आहे, असं जे म्हटलं जातं, तर आजचं चित्र असं आहे, स्वतःची शाळा टिकवण्यासाठी, स्वतःची शाळा घडवण्यासाठी शिक्षक आपलं योगदान देत आहेत.
हम्म.
आपल्या पगारातला काही भाग स्वतः म्हणजे मुलांची फीज भरण्यापासून सगळं करतायत, नाही असं नाही.
बरोबर
आणि वेळ आली तर शाळेचं म्हणजे शाळा चालवण्यासाठी लागेल ती रक्कम स्वतः उभा करतायत, समाज माध्यमातून उभा करण्याचा प्रयत्न करतायत. पण मराठी माध्यमातल्या विद्यार्थ्यांकडून हजारात किंवा लाखात डोनेशन किंवा फीज घेतली जात नाही, त्यामुळे तेवढे फंड्स त्यांना उपलब्ध होत नाहीत.
बरोबर,
त्यामुळं ही तफावत निर्माण झालेली आहे. एकीकडं वेतनेतर अनुदान ह्या सगळ्या गोष्टी शासनाकडून ज्या पूर्वी यायच्या त्या कमी पडायला लागल्यामुळं या शाळा ताकदीनं इन्फ्रास्ट्रक्चर उभा करू शकत नाही आहेत. पण काही ठिकाणी जिथं फंड्स उभे राहत आहेत त्या शाळा उभ्या राहू शकतात.
अगदी बरोबर. हा प्रश्न विचारायच्या पाठीमागच म्हणजे ते जे आपण कुणीतरी ते सोशल मीडियावर सोडलेले असतं ते कितपत जे सत्य आहे त्याच्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे आम्हाला यातून जाणून घ्यायचं होतं.
बरोबर.
कारण तुम्ही त्याचे अभ्यासक आहात, एका चांगल्या भल्या मोठ्या एक शिक्षण संस्थेमध्ये शिक्षकाची भूमिका करत आहात, आदर्श शिक्षिका आहात, तर अशा माध्यमातून आम्हाला ते जाणून घ्यायचं होतं. त्याच्या माध्यमातून आमच्या आमच्या असं म्हणणं नाही, मी या व्यासपीठाच्या माध्यमातून समाज माध्यमांना काय संदेश द्याल की आज आठ मार्चला तुम्ही महाराष्ट्राच्या रणरागिणी म्हणून पुरस्कृत झालेला आहात, एक आदर्श शिक्षिका म्हणून पुरस्कृत झालेला आहात, तर काय संदेश द्याल?
नाही, मला मनापासून असं सांगायचं आहे की एक महिला दिनानिमित्त हा पुरस्कार मिळालेला आहे, तर जसं पूर्वी महिलांवर अन्याय अत्याचार व्हायचे, आज थोड्याफार प्रमाणात होत असतील, नाही असं नाही. काही ठिकाणी अजूनपर्यंत स्त्री शक सक्षमतेचं वारं पोहोचलेलं नाही. पण आज मला आवर्जून या ठिकाणी असं सांगायचं आहे की जी संस्कृती आहे ती जपणं ही सुद्धा आप आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं समाजातील ज्या महिला आहेत, आपल्या पाठीशी उभ्या असलेल्या त्या पुरुषालाही विसरून चालणार नाही की जो पाठीशी आहे म्हणून आपण पावलं पुढं टाकतो. समोरून अंगारा अंगावर येणाऱ्याला थांबवणं एवढी मनगटात ताकद पाहिजेच, आणि मागून पाठीशी देणाऱ्याला हात जोडण्याइतकी नम्रताही पाहिजे. आणि या दोन्हीचा जेव्हा मेळ घातला जाईल तेव्हा खऱ्या अर्थाने एक संस्कारित आणि विज्ञाननिष्ठ असलेली सक्षम महिला जेव्हा या समाजात येईल तेव्हा कधीच कुठल्या समाजाला स्त्रियांच्यासाठी संरक्षित असा कायदा करण्याची गरज लागेल असं मला वाटत नाही.
अगदी बरोबर बरोबर. मी या व्यासपीठाच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे किंवा पुरस्कृत तुम्ही झालेला आहात तर याचा सन्मान जो आहे तो यासाठीच आहे की ती नारी सक्षम व्हावी, तिला तिची जबाबदारी असेल, तिचं कर्तव्य असेल, तिचे अधिकार असतील, हे त्या निमित्तानं कळावेत.
बरं. बरोबर.
अगदी बरोबर आहे. आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलेला आहात, आम्हाला बहुमूल्य वेळ तुमचा दिलेला आहात, अगदी छान असं मार्गदर्शन केलेलं आहात. नक्की तुमचा हा जो प्रवास आहे, जीवन प्रवास आहे, हा जीवन प्रवास प्रेक्षक वर्गांना प्रेरणादायी ठरणारच आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आमच्या या स्पीड न्यूजच्या माध्यमातून, व्यासपीठाच्या माध्यमातून आपले आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर पुढील आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.